विषय: बेपत्ता इसमाचा शोध होणे कामी. उपरोक्त विषयान्वये सादर की फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे अर्जदार नामे शारदा अमरीश बल्लोळी, राहणार C10 अजिंक्य निवास, अभिषेक नगर, सोलापूर यांचे पती नामे अमरीश म्हांतप्पा बल्लोळी, वय 60 वर्षे, सदरील ठिकाणी राहणार. दिनांक 23/9/2024 रोजी सकाळी 7:30 वाजता राहत्या घरातून कामाला जातो असे सांगून निघून गेले आहे. ते अद्यापपर्यंत घरी परत आले नाहीत. त्यांचा शोध सर्व ठिकाणी तसेच नातेवाईकांकडे व मित्रांकडे चौकशी केली, परंतु न आल्याने फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे बेपत्ता दाखल आहे. बेपत्ता इसमाचे वर्णन याप्रमाणे. बेपत्ता मुलाचे नाव अमरीश म्हांतप्पा बल्लोळी, वय 60 वर्षे, उंची 165 सेंटीमीटर, रंग गोरा, बांधा मजबूत, भाषा मराठी, हिंदी, कन्नड, कपडे लाल कलरचा टी शर्ट व धूसर कलरचा पॅन्ट, शिक्षण 10वी, व्यंग चालताना लंगडत चालतात.